ए आवाज करू नको, मी स्टाफ आहे, बोल नको. मी कंप्लेंट करतो ना.
डायरेक्ट बस नहीं मिलता है.
ए त्याला विचारून काय बोललो ते? तुला काय बोललो? रेल्वे स्टेशन बोललो ना.
कौन पूछा? तू पूछा हमको?
मैं मैंने पूछा.
अरे रेल्वे स्टेशन बोला था भैया.
पूछा.
मैंने.
आता हे सध्या महाराष्ट्राच्या बॉर्डरवरती आपली ट्रेन थांबलेली आहे.
From platform number one. Wish you all a very happy and comfortable journey.
Plan सगळा तोडला, मोडला, ढासळला, पडला. गोव्याच्या समुद्रात सगळं पाणी त्याच्यावर फिरलं. अजून काय फिरायची माझी इच्छा होती, पण ती अचानक त्याची सगळी वाट लागली आणि अचानक मुंबईला यावं लागलं. मित्रांनो, ॲक्च्युली आज अचानक निघतो आम्ही. विषय असा झाला की उद्या निघणार होतो, पण थोडंसं एमर्जन्सी आली. आमच्या दाजीची एक प्रॉब्लेम झाला, त्याच्यासाठी मी निघतो आहे गोव्याहून. तर आता ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला मडगाव ते आपला पनवेल प्रवास बघायला भेटेल. बघूया आपण किती प्रकारचं दाखवू बघू, ट्राय करून जेवढं दाखवता येईल तेवढा आपण दाखवण्याचा प्रयत्न करूया. मडगाव स्टेशनच्या इथं पोहोचतोय आपण, रेल्वे स्टेशनच्या इथे. आवाज खूप येतोय, गाणं लागलं डीजेची, प्रायव्हेट बस आहे. सगळं काय ठीक सुरू होतं. डीजेच्या तालावरती बस डुलत चालली होती. चला आता आपण जाऊया. मडगाव स्टेशनच्या इथे पोहोचतोय. सात वाजताची ट्रेन आहे आपली. आता इथं पोहोचलो बस स्टँड. पण डुलता डुलता बसवाल्यानं आम्हाला गंडावलं आहे हे आम्हाला तिथं पोचल्यानंतरच कळालं. तो बोलला रेल्वे स्टेशनला सोडतो आणि सोडलं बस स्टॉपला. रुपये तिकीट होते ना.
मैं क्या बोलता वो बोलो, मैं क्या बोलता हूँ, तुम जाएगा वो बोला बोला जाएंगे. उसको पूछा अभी क्या बोला था मैंने. मैं भी स्टाफ है, स्टाफ लोग है. मैं थोड़ा नंबर दो, मैं गाड़ी को मैं कंप्लीट करूँगा नंबर गाड़ी का. मैं मैं उसको बोलना का, मैं पहले था, मैं क्या बोला था उसको, वो बोला रेलवे स्टेशन जाएगा, उसको बोलो, पूछो उसको. चालीस रुपये लिया उसने मेरा.
अभी अभी हमारा ये ट्रेन है अभी सात बजे का, कैसे करने का?
वो बोला था मेरे को, उसको पूछो.
बीस मिनट में ट्रेन है हमारा.
ए भाई, कार बैक कर.
हा ए आवाज करू नको, मी स्टाफ आहे, बोल नको. मी कंप्लेंट करतो ना.
डायरेक्ट बस नहीं मिलता है.
ए त्याला विचारून काय बोललो ते? तुला काय बोललो? रेल्वे स्टेशन बोललो ना.
कौन पूछा? तू पूछा हमको?
मैं मैंने पूछा था,
अरे रेल्वे स्टेशन बोला था भैया.
तुम पूछा?
मैंने पूछा था.
तुमको हम बात नहीं किया, वो लेडीज बात किया हमारा पास.
ए चल, क्या बोला था?
क्या बात करता?
ए, टिकट कितना लिया भैया तुमने? भैया तिकीट
हाँ, कंप्लेंट कर. हाँ, बात नहीं.
चला.
अरे तो बोला था मैंने.
पैसे दे मेरा है, पैसे दे ना, कंडक्टर का नाम पे गाड़ी चालू ना उधर से
तिकीट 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 किती घेतले यांनी? भैया तीस रुपये तिकीट रहता, कितना लिया तुमने?
गाडी नंबर गाडी नंबर चल
अरे अरे जाओ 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 जाओ
नाही ते
गाडी ही दे मला काढून चल.
अरे खुला है रे भाई, हम काट के देने का बाद में लगेज भी हम काट के देने का,
चल. ए का ठीक है, जा घे जा घे.
थांबा, किती व्हिडिओ काढतोय का?
नाही मी काढतो, जाऊ तुम्ही, मी काढतो मी काढतो.
हा हा चला, हा ये इकडे इकडे
लगेज काढो. वो भी क्या हम काट के देने का क्या?
ये ना भाई, काढ तर काढून तरी दे.
अरे भाई खुला है ना, अरे खुला है, ये क्या है, काम खुला करने का
खुल्ला है किधर खुल्ला है? हा हा फिर हा
खुला है ना, लॉक थोड़ी डालो उसको.
और भाई कस्टमर से ज्यादा बोलने का नहीं, तो बोलता ना ऐसा तो मैं क्या बोलता हूँ, अरे मैं क्या बोलता हूँ कस्टमर से, हाँ क्या क्या क्या, अरे खोली नहीं, मैं क्या बोलता हूँ, खुल पीछे खोलने का बोलने का, ऐसा बोलने का ना बैग.
अरे बैग भी हम काट के देने का, हम क्या तुम्हारा कूली है? बाद में बैग भी हम काट के देने का तुमको, बाद में बाद में खुला था ना, अरे खुला था वो, मैं कितना बार बोलने का, तुमको भी तमीज रहना मांगता है बात करने का, तुमको भी तमीज रहना मांगता है,
हाँ वो साधा पब्लिक नहीं. हाँ मग ते मी म्हणतो तुला, चल देख, मैं पुलिस स्टेशन जातो ना मैं भी. हाँ चल, तेरे गाड़ी चलता है ना उधर, मैं भी गाड़ी चलता हूँ, किधर जाना है मेरे को मालूम है.
बाद में तुमको भी तमीज से बात करना मांगता है, तुम लाइन बात कर रहे हो तो
हाँ तू मागणी मार, हाँ तुला गाडी चालव ना व्यवस्थित चालव, माझ्या पण तुला माझं
हो चल चला दाजी, चला जाऊ. अंदर डालना कैबिन में. पीछे ला पीछे ला दाजी पीछे गाडी.
आय मागे बॅग म्हणतात टाका.
माझ्याच मग गेलं म्हणा सगळं तुम्ही मी काय ऑनलाईन फॅन व्हायचं नाही.
दाजी टाकाव जरा.
दोन मिनिटं चौकात थांबू, त्याला आल्यावर हे का त्याला म्हणा एवढी गाडी चालवायला ते म्हणतो गाडा गाडा तुझ्या गाडीत फक्त वीस लोक बसतात ना गाडी. मला काय जास्त तुम्हाला.
बस इथं इथं बसा की.
हा मागं बसतो इथे. काय गंडवागंडवीचं काम चाललंय इथे गोव्यामध्ये. बसचं खूप गंडवागंडवी करतात, विषय खूप बेकार आहे. तर गोव्याचे जे फसवी करतात त्यांच्यापासून थोडं सावध राहा, एवढाच ह्या व्हिडिओमध्ये मेसेज द्यायचा होता. गोवा मडगावच्या रेल्वे स्टेशनला पोहोचलो
ते सांग मला.
आणि ट्रेन येते आहे आपली थोड्या वेळात, बघू शकता. आता सध्या मडगाव रेल्वे स्टेशनला आहे. तर लिफ्टवर लिफ्टवर ते आपण उभं राहिलो बिंदू आणि ऑटोमॅटिक चाललेली आहे लिफ्ट. केळी घेतली, शंभर रुपये डझन आहे गोवात केळी. पंचवीसची तीन केळी घेतलेली आणि एकदम खूप महाग केळी आहे तिथे. दारू स्वस्त आहे पण केळं स्वस्त नाही अजिबात. हा प्लॅटफॉर्म नंबर एक आहे, इथे आपली ट्रेन येते. पब्लिक तिकडे बसली आमची आणि आता चाललोय मी खालती. तीन केळं आले, तीन केळे आहेत. बघ केळे कसे आहेत.
धर, तिकडे ए, जा बनाना घेऊन. जा बनाना घेऊन.
केळी मोठे शंभर रुपये डझन केळी.
मग डबल असतं.
पण केळी केळी बघ कशी आहे केळी छान. हेच असेल मग काय, हीच आहे मंगलोर. हा हे काय खाली आहे गाडी काय? नाही नाही, हाय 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 आपण जनरलला जाणार आहे. बाकी काय बुकिंगवर असतं डिपेंड हो. गाडी बऱ्यापैकी खाली आहे. आता आपल्याला सीट भेटते बहुतेक. हा काय अहो लिहिलं की सी एस टी हेच आपल्याला Bangalore express C S T train आलेली आपली. आता ट्रेन आपण चढतो ट्रेनमध्ये. हे बघा बसलोय आता आपली. आता ट्रेन आपली चालू झाली आहे. चलो
हॅलो, हा भेटली ट्रेन. हो हो भेटली आणि जागा पण भेटली. हा बँगलोर सी एस टी मुंबई. हा याच्या अगोदर ट्रेन बघितली ना,
मडगाव सोडतोय सध्या आता.
जागा सापडली का बसायला?
Bye bye Madgaon.
आता लवकर नाही येत. गाडी
मोकळी ट्रेन आहे. ए श्री धर का का लवकर की
गाडी नंबर पाच चार तीन दोन, गाडी नंबर पाच चार तीन दोन थांबलेली आहे वेर्ना स्टॉपला.
वेर्ना वेळ झालं, गाडी थांबली सध्या इथे. आठ वाजून तीस मिनटं झालेत. ॲक्च्युली सातची गाडी होती पण इथंच आठ वाजल्या. सात दहाची होती मडगाववरून, पण इथे ॲक्च्युली आठ वाजले ह्या गाडीला. आणि आता पुढे आलो एक दहा पंधरा मिनटं, वेर्ना म्हणून आहे, तर इथे ही गाडी थांबली. सिग्नल आहे असं म्हटलं.
मित्रांनो, खरं सांगायचं तर तुम्हाला एक गोष्ट सांगतो, मला का नाही आमचे रिलेटिव्ह आहेत जवळचे, त्यांनी एक खांबा आणायला लावलेला, पण खांबा काय मला घेता आला नाही. मी घाबरलो जाम, पोलीस वगैरे चेक करतील ट्रेनमध्ये म्हणून.
वेर्नावरून निघाली गाडी आपली पुढे. आता
आणि त्याच्यानंतर मी ह्याला बघत होतो की तो कुठे माणूस, एक जण ब्लॅकमध्ये विकत होता ट्रेनमध्ये क्वार्टर बिटर मोठी, तर तीच मला काय भेटत नव्हतं.
सध्या करमली स्टॉपच्या तिथे गाडी आहे, गोवा करमली.
करमली स्टेशन सोडतो सध्या. हे बघा करमली, आह करमली. आता ही सध्या महाराष्ट्राच्या बॉर्डरवरती आपली ट्रेन थांबलेली आहे. इथे आपण बसलोय. हे बघा जनरल डब्यामध्ये बसलोय. पेडणे पेडणे सोडतो सध्या आता गोव्यातलं. Pedne railway station Goa Maharashtra border आहे. हा आलो. कणकवली कणकवली सोडते जस्ट. सकाळच्या साडेतीन वाजलेत पहाटेच्या आणि गाडी आपली रोह्यामध्ये आहे. आणि हे बघू शकता सकाळचं वातावरण कसं आहे ते. ही आपली ट्रेन पनवेलला स्टेशन ट्रेन पोचली आपली. तीनची ट्रेन आपली पोचलेली आहे पाच वाजता. पनवेल रेल्वे स्टेशन. इथंच गाडी आहे ना तुमची हो? पनवेल रेल्वे स्टेशन बघू शकता तुम्ही. सकाळची अवस्था कशी आहे इकडे. गोव्याला दोन रात्र घालवून चार हजार रुपये एवढा खर्च केला आणि आता शेवटी निघालोय घरी. कमी बजेटमध्ये ट्रिप आपली पार पडली याचा आनंद आतल्या आत होत होता आणि चालवलो गाडीच्या पार्किंगकडे. फपुट्यात माखलेली गाडी हळुवारपणे पुसून घराच्या दिशेने प्रस्थान केले. साखर झोप घ्यायची होती.